मंडळी, भोर तालुक्यातील रायेश्वर मंदिराजवळील माळवाडी येथे एक अद्भुत घटना घडली. ही घटना ऐकून आणि पाहून संपूर्ण भोर तालुका थक्क झाला. माळवाडी येथील वाघमारे कुटुंबाच्या पाळीव म्हशीनं जन्म दिलेलं रेडकू हे साधारण म्हशीसारखं नसून त्याचं स्वरूप रानगव्याप्रमाणे आहे. त्याच्या शरीराचा रंग काळा आणि मिश्रित पांढरा आहे. मजबूत अंगकाठी, डोक्यावरील रचना आणि डोळ्यातील चमक पाहून हे रेडकू रानगव्यासारखं दिसतं. पुणे जिल्ह्यात ही केवळ दुसरी घटना असून यापूर्वीही अशीच घटना ससू बावधन भागात घडली होती. विशेष म्हणजे पाळीव म्हशी आणि रानगव्याच्या संगमातून जन्मलेलं रेडकू म्हणजे एक अत्यंत दुर्मिळ जैविक घटना आहे. रायेश्वर मंदिराजवळील निसर्गसंपन्न परिसरात पाळीव म्हशीला रानगव्यापासून रेडकू झाल्याची ही घटना केवळ पुणे जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील दुर्मिळ घटनांपैकी एक मानली जाते. स्थानिकांनी या घटनेला निसर्गाची अद्भुत देणगी असल्याचं म्हटलंय. याबाबत वैज्ञानिक तपासणी आणि वनविभागाच्या निर्णयाकडे गावकऱ्यांचं लक्ष लागलं. प्रतिनिधी इम्रान अत्तार, Pune prime news, Bhor.